नमस्कार मंडळी. आज LSG आणि KKR यांच्यामध्ये एक अतिशय हाय स्कोरिंग मॅच झाली. त्या मॅचमध्ये झालेल्या ठळक गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत. LSGने पहिली बॅटिंग करताना Markram आणि Marsh यांनी सुरुवातीला सावधगिरीने फलंदाजी केली, पण त्याच्यानंतर स्पेन्सर जॉन्सनच्या एका ओव्हरमध्ये Markramने 18 धावा चोपल्या. त्याच्यानंतर जो मोमेंटम मिळाला बॅटिंगला, त्यांनी 6 षटकात 59 धावा केल्या आणि 50 धावांची भागीदारी फक्त 5.5 5.2 ओव्हर्समध्ये कंप्लीट केली. Marshने त्याचं अर्धशतक फक्त 36 चेंडूत कंप्लीट केलं. 99 धावांची त्यांनी सलामी भागीदारी पण दिली आणि ती IPLमध्ये one of the best opening partnership झाली. इथे मुंबईला 10 धावा करता येत नाहीत. Markram बाद झाल्यावर त्याच्या जागी आलेला Pooranने तर तडाखाच लावून टाकला. त्याने 21 चेंडूत 50 धावा पूर्ण केल्या. त्याने एकामागोमाग एक 9 षटकार मारले. I think 9 तर मारले ना, 9च मारले त्याने. हां, 8 षटकार मारले आणि 7 चौकार. त्यांनी 87 धावा केल्या आणि मिचेल Marshने 81 धावा केल्या. या दोघांच्या धडाक्याने LSGने 200च्या वरती म्हणजे 238 धावांचा डोंगर पूर्ण केला. या 240 धावांना, ऑलमोस्ट 240 धावांचा पाठलाग करताना KKRने सुरुवात चांगली केली होती, पण त्यांचा दोन्ही डावखुरे फलंदाज होते. डिकॉक लवकर आउट झाला. I think डिकॉकला LBW केलं. डिकॉकला LBW केलं आकाशदीपने. दोन रिव्ह्यू बॅक टू बॅक घेतले रिषभ पंतने आणि त्याचा उपयोग झाला. डिकॉकला LBW करण्यात आलं. पण नंतर आलेल्या अजिंक्य रहाणे आणि नारायणने चांगली पार्टनरशिप केली. त्यांनी नारायणने 30 रन केले आणि अजिंक्य रहाणेने 50 केले. त्याने 61 रन केले. पण तो एका फुलटॉस, शार्दुल ठाकूरच्या फुलटॉसवर आउट झाला. शार्दुल ठाकूरने त्या ओव्हरमध्ये 5 वाईड टाकले होते आणि एका बॉलमध्ये 6 रन झाले होते. 5 वाईड आणि त्याच्यानंतर पहिला बॉल टाकला होता, त्याच्यात पण सिंगल काढली. अशा रीतीने एका बॉलमध्ये 6 रन होते. KKRने नेट रन रेट नेहमीच 13-12च्या आसपासच ठेवला होता. तर अजिंक्य रहाणेबरोबर आलेल्या व्यंकटेश अय्यरने पण भरपूर चांगली भागीदारी केली होती. त्यांनी एवढे षटकार मारले नाहीत, पण त्यांनी 4 आणि फोरचा तडाखा लावला होता.
KKRची बॅटिंग हा चेज आरामात करणार असे वाटत असतानाच त्यांनी एक घोड चूक केली. त्यांनी अँड्रे रसेलला रिस्ट्रिक्ट केलं आणि मागे ठेवलं आणि बाकीच्या यंग इंडियन प्लेयर्सला पुढे पाठवलं. आंद्रे रसेल म्हणजे एकदम तडाखेबाज फलंदाज. त्याच्या बॅटिंगने त्यांना आरामात स्कोअर कंप्लीट करता आला असता. रमणदीप सिंगने 2 बॉलमध्ये एक षटकार मारताना आउट झाला. त्याच्यानंतर आलेला अंगक्रिश रघुवंशी हा एकदम तरुण खेळाडू आहे, तो पण लवकर आउट झाला. आणि मग रसेल आलेला, त्याने एक सिक्स मारून तो आउट झाला. मग सगळं उरलं ते रिंकू सिंगवरच राहिलं. आणि त्याच्याबरोबर हर्षित राणाने काही रन केले, पण रिंकू सिंगसाठी पण 3 बॉलमध्ये 17-18 रन करणं खूपच महाग झालं होतं. त्याच्यामुळे KKRने प्रयत्न तर भरपूर केले पाठलाग करण्याचा, पण शेवटी ते 4 रनने हरले. आजचे बॅटिंगमध्ये सांगायचं तर खूपच चांगला, फलंदाजासाठी खूपच चांगला दिवस होता, पण बॉलर्सनी भरपूर रन दिले. आणि LSGचे तर I think प्रत्येक बॉलरने 10 पेक्षा रन रेट जास्त दिला. फक्त एक दिग्वेश सिंग होता, ज्याने तो सिग्नेचर करणारा प्लेअर, त्याने फक्त 10 पेक्षा कमी रन रेट दिलाय. पण बाकीच्यांनी भरपूर रन खाल्लेले आहेत. आणि कोण जास्त रन खातो ह्याच्यावरच सामन्याचा निकाल ठरलेला आहे. 240च्या रन चेजमध्ये 4 रनने KKR हरले आणि LSG बघता बघता top of the table गेलेली आहे. आता पुढच्या मॅचेस LSG साठी खूपच महत्वाच्या ठरणार आहेत आणि संजीव गोयंका पण खूप खुशीत असतील. रिषभ पंतवरचं टेन्शन थोडंसं कमी झालेलं असेल. Hopefully he will perform in the next match. त्याने आज खूपच सावधगिरीने फलंदाजी केली आणि आलाच नाही बॅटिंगला. त्याच्यामुळे सगळ्याचे पडसाद KKR वर झालं. KKRने रिषभ पंतच्या कॉन्फिडन्सवरच खेळत होते. त्यांनी त्याला जेवढं लांब ठेवलं तेवढं KKRसाठी चांगलं झालं. Hopefully you like my videos and enjoy my videos. Like and subscribe to my channel. Enjoy.